उशीर झाला आज जरा जेवायला. नाश्ता उशिराने केला होता हो मी, त्यामुळं जेवण जरा उशिराने. तसं नाही, मोबाईल बघत बसलं की संपलं बघा. डब्यात काय काय आहे? इडली आलेली आहे आणि तुम्हाला सांगते मुगाची उसळ आहे, पडवळ आहे, पडवळ खूप दिवसांनी खातीये. आणि ही माझी गोळी जेवताना मध्येच खाऊन टाकते मी जास्त वेळ. आणि हे बटाट्याचा रस्सा. ओके चलो, ये है बटाटे का रस्सा. आहा, तुम्ही म्हणाल काय टाइमपास करता? ओ टाइमपास नाही, तुम्हाला सगळं जेवताना काय काय खायचं हे सांगायला लागले, सुचवायला लागले. आपल्याला रोज नाही तर प्रश्न पडतो काय करायचं. तर पडवळची भाजी, मुगाची उसळ, बटाट्याचा रस्सा. बटाट्याचा रस्सा नाही आहे तो, संबार आहे. इडली आहे ना, मग संबार आहे. आणि मटकीची उसळ. छान आहे ना डबा? असा डबा जर का येत असेल तर तुम्ही का नाही लावला पाहिजे? पैसे जाऊ देतो, कुठं काय इथं ठेवायचे कुणासाठी पैसे. चपाती काय शिऱ्याच्या चपात्या दिलेत काय? डब्बूचे डब्बू आहेत आज, असू दे. बहुतेक आज शिऱ्याच्या चपात्या आहेत, सोजीच्या, असू दे. तर असा एकूण माझा मस्त मस्त जेवण आहे, first class. Lunch with me, lunch with me म्हणजे जेवण माझ्यासोबत करा चला, असं कोणीतरी मला सांगितलं. लाईव्ह यायचं म्हणे जेवायच्या वेळेला. नाहीतरी मॅडम तुम्ही गप्पा मारता जेवताना, ऐकत नाही. लाईव्ह येत जावा, जे आम्ही पण त्यावेळेला जेवायला बसू. आयडिया छान आहे. पण मी जेव्हा लाईव्ह येते त्यावेळेला मला असं असं बघून कमेंटना उत्तरं द्यावी लागतात. मग ते काय जमेल का मला सगळं जेवायचं पण, कमेंटना उत्तरं पण द्यायची, सगळं एकाच वेळेला नाही जमणार ना, म्हणून मी लाईव्ह येत नाही. आणि तुम्हाला काय दाखवू का आमरस? तुम्ही खाताय की नाही आंबे? आज मी पायरीचा आमरस केला, मस्त एकदम छान. आता गोळी घेते, थांबा जरा. तुम्ही मला म्हणता पथ्यबित्य केल्यावर, वॉकिंग केल्यावर, मन आनंदी ठेवल्यावर, मेडिटेशन केल्यावर गोळी कशाला घ्यायची, असं तुम्ही मला विचारता.
शुगरवाल्यांचं काय माहिती आहे काय, त्यांना गोळी सुरू झाली की गोळी कधी एकदा बंद करू अशी घाई झालेली असते. 100 गोष्टी करतील, ढीगभर लोकांचे डाएट प्लॅन ऐकतील, शुगर कशाने कमी होईल, आणि नंतर काहीतरी मोठा प्रॉब्लेम करून ठेवतो. <clears throat> Sugar एकदा सुरू झाली की खूप तुम्हाला त्याच्यावर वॉच ठेवावं लागतं, तपासणा करावं लागतं. शुगर म्हणजे काय अशी एका दिवसात होते, काल आंबा खाल्ला, काल पुरणपोळी खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी शुगर आली नाही. खूप दिवसाचं साचून येत असतं. काही वेळेला आपल्या पूर्वजांकडनं मिळालेली देणगी असते ती, त्यामुळे होत असतो त्रास. तुमचं आपलं मस्त झालंय सांबार, मस्त म्हणजे एकदम मस्त. वहिनी सांबार छान झालाय. हां विजू वहिनी करा आता एकदा इडल्या. <clears throat> तर पडवळची भाजी पण मस्त झालेली आहे. मटकीची सॅलड छान झालेला आहे. मटकीचे मोड, टोमॅटो घातलाय, कोथिंबीर घातली आहे. तर गोळी चालू करताना जसं डॉक्टरला भेटता तसं बंद करताना स्वतःची अक्कल वापरू नका, किंवा कुणाचं तरी यूट्यूबवर बघायचं आणि बंद करून मोकळं व्हायचं, असलं काही उद्योग करायचे नाहीत. डॉक्टरला विचारून सगळ्या गोष्टी करायच्या. काय जाईल तुमची कन्सल्टिंग फी, डॉक्टरची सल्ला दिल्याची फी जाईल, पण विचारून करायचं सगळं. बऱ्याच वेळेला BP वाढलेला असतो. डॉक्टर म्हणतात 5 दिवस या तपासायला, मग बघूया, आणि मग गोळी चालू करतो. पण लगेच आपण अक्कल काय चालवतो, योगा मेडिटेशन करायचं, कुठला तरी एखादा डाएट प्लॅन घ्यायचा आणि गोळ्या सोडायच्या. असलं करायचं नाही. डॉक्टर सल्ला घेऊन काय करायचं ते करा, विदाऊट डॉक्टर सल्ला करायचं नाही.
तर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती आज, की तुम्ही मला विचारत असता, मॅडम कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही डाय केलेलं दाखवलं आणि आजचा व्हिडिओ तुमचा पडला, त्याच्यात तुमचे केस पांढरे कसे? <laughs> व्हिडिओ पुढे मागे असतात, त्यामुळं आहे की आज काल डाय केला तर आज आहे ना डाय. व्हिडिओ काय मी सिरियली टाकत नाही, मी काल आज परवा म्हणाली तेव्हा वर पाखाली असतात व्हिडिओ. दुसरी गोष्ट, जेव्हा मी नवरा बायकोचे व्हिडिओ टाकते तेव्हा काही जण मला म्हणतात, मॅडम तुमच्यामुळे नवरा बायकोमध्ये भांडण लागायची शक्यता आहे, भांडण लागेल तुमच्यामुळं. मी सत्य काय ते दाखवते. मुलांनी ठरवावं, लोकांनी ठरवावं भांडायचं की नाही ते, माझा काय संबंध आहे. <clears throat> मी सांगितलं नाही म्हणून काय सत्य बदलणार आहे का परिस्थिती बदलणार आहे? आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, मी एका ह्याच्यात आज बोलले, मी म्हणजे एका व्हिडिओत मी बोलली आहे की आजकाल <clears throat> मुली काय कपडे घालतात त्याबद्दल मी बोलले होते. तर तुम्हाला सांगते, आजकाल नॉर्मली कारण काय आहे, फ्लॅट सिस्टीम आहे नाही, बैठी घरं कमी झाली, सगळीकडे फ्लॅट सिस्टीम, टॉवर्स, एकाच्या घराचं तोंड एकाच्या घराकडं नाही, घरातनं बाहेर पडलेलं कळत नाही, एकमेकांची तोंडं दिसत नाही, दिवसभर एकमेकांचं काय चाललंय, शेजारी कोण राहतंय माहीत नसतंय, कोण मेलंय माहीत नसतंय, आजारी आहे माहीत नसतंय, कोण राहतंय हेच माहीत नसते, त्यामुळे पुढचा काय प्रश्नच नाही हो. तर पूर्वी गाऊन मॅक्सी असं होतं, हल्ली नॉर्मल कपडे काय आहेत माहिती आहे का सगळ्या बायकांचे, A to Z, खाली शनाया चड्डी, त्याला म्हणायचं छोटीशी शॉर्ट, आणि वर लॉंग टी शर्ट, ढगळम फगळम, म्हणजे बाहेरून आलेल्याला वाटावं की ह्यानं घातलंच नाही आतमध्ये असं. हल्ली त्या फॅशन शो किंवा वेगळे वेगळे असतात तिथंसुद्धा ह्या हल्ली असंच सेलिब्रिटी असतात, ते असलेच कपडे घालतात, खाली काही घालतच नाही.
काय बाबा, मला काय कळत नाही. बरोबर आहे तुमचं म्हणणं. तुम्हाला सोपं पडत असेल कपडे कमी कपडे काम करायला, कामं करता ना तुम्ही घरात, खूप उकडतं. पण तुमच्या घरात तरुण मुलं असतात, ती पण तसलंच घालतात, माहिती आहे की मला. आईचं बघून मुलगीसुद्धा तसलेच कपडे घालते लहानपणापासूनच. काही वेळेला आईची तब्येत अशी असते, मुलीची तब्येत अशी असते. पण काही नाही, त्यांच्या घराचं कल्चर असते ना, मोकळे ढाकळे कपडे घालणे. घरात भावंड असतात, पाहुणे काय हल्ली कोण कोणाच्या घरी नसतात, भावांचे मित्र येत असतात. पुरुषांचं काहीच नाही बघा, त्यांचा गेले वर्षानुवर्षे अनेक वर्ष एकच ड्रेस, वर एक खाली एक, कमी जास्तचा प्रकार नाही. एवढे कमी कपडे घालत नाहीत ते. बायका खालची शॉर्ट फार कमी कमी होत चाललेली, कमी कमी म्हणजे फारच. का तर शेजारी पाजारी कोण नाहीत, एकमेकांच्या घरातलं एकमेकाला दिसत नाही. पण तुमच्या घरामध्ये कामवाली माणसं येतात, तुमच्या घरामध्ये <clears throat> नाही म्हटलं तरी तो <clears throat> online सतत काहीतरी द्यायला माणूस येत असतो सतत. तुमच्या घरामध्ये तुम्ही जेवण बिवण मागवत असता, विकतचं खाणं पिणं मागवत असता, खरेदी करत असता, शॉपिंग, या प्रत्येकासाठी येणारा पुरुष असतो, तो तुमच्या दारात येत असतो. भलेही तुमच्या ओळखीचा नसतो, पण तो येत असतो. आणि त्यावेळेला तुम्ही तसल्याच अवतारात असता, होय की नाही? <clears throat> अगदी तुम्हाला मी सांगते, वडील बाहेरून आले आणि पोरगी जर का अशा अवतारात असेल तर ते चांगलं वाटत असेल काय? मी तुम्हाला विचारते. हे मेट्रो सिटीमधलं आजकालचं कल्चर आहे, छोटे कपडे. पूर्वी ती शनाया एक चड्डी घालायची, शनाया गुरुनाथच्या त्या सिरियलमधल्या, पण त्याच्यापेक्षा आता कमी छोटी. पूर्वी फक्त शनायाच घालायची, पण आता घरोघरीच्या बायका, नॉर्मल गृहिणी हेच घालतात.
जमाना बदलला, आम्हीच राहिलो गावठी असं मला वाटायला लागलं आहे आता. परवा मला जरा इन्फेक्शन झालं होतं, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही <clears throat> म्हणजे बाथरूमच्या जागेला उन्हाळ्यामुळं हो, तर तुम्ही सगळ्यांनी मला लगेच लिहिलं की नाही, किती उपाय सुचवले. जसं काहींनी सांगितलं मॅक्सी घाला घरात, गाऊन घाला, काय उठसूट ते साडी नेसून बसता. पण काय आहेत आमची घरं आहेत बैठी, म्हणजे रस्त्याला. तुम्ही त्याला बंगला म्हणता, आम्ही त्याला साधं घरच म्हणतो. हे आमचं काय बंगला बिंगला नाही आहे, <clears throat> साधं घरच आहे आमचं. तर येणारी जाणारी रस्त्याची माणसं आम्हाला दिसत असतात. आम्ही आमच्या घराच्या दारात 100 वेळा जात असतो, 100 वेळा अगदी हाक मारून काय वहिनी म्हणून आम्ही बाहेर जात असतो. समोरच्या वहिनी तिकडनं येत असतात, रस्त्यावरच्या वहिनी जात असतात, ओळखीचे पळखीचे जात असतात. त्यामुळे अशा गबाळ्या ड्रेस आणि येणारे जाणारे असतात. माळी काम करणारा माणूस असतो, ढीगभर कोण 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 येत असतं. मग अशा वेळेला <clears throat> मला तुम्ही सांगा, गबाळे गाऊन घालून घरात बसणं चांगलं दिसतं? आणि पेशंट असतात तो, काही वेळेला येतात, विचारायला येतात, करायला येतात, काही वेळेला व्हिडिओ कॉलिंगवर असतो. व्यवस्थित राहावं लागतं. तुम्ही मला म्हणलात मॅडम गाऊन घालत जावा, मॅक्सी घाला, चांगलं दिसत नाही ते, आम्हाला तरी ते पटत नाही. साडी घातली डिसेंट, मग तुम्ही बाद साडी घाला, विटकी घाला, चटकी घाला, कशी घाला, जुनी घाला, चांगलंच दिसतं ते, अंगभर छान दिसतं. तर तुम्हाला जर का मॉडर्न दिसायचं असेल तर साडीमध्ये सुद्धा छान छान कपडे, छान छान ज्वेलरी, छान छान ब्लाऊज, अगदी व्हरायटीनी साडी नेसू शकता, करू शकता, पण छान वाटते ती. प्रत्येकाची जीवनशैली वेगळी आहे, प्रत्येक गावची वेगळी आहे, प्रत्येक देशाची वेगळी आहे. पण मनुष्य स्वभाव सगळीकडे सेम आहे. सगळ्यांची दृष्टी ही सेमच आहे. आपण असं म्हणू शकत नाही पुरुषाची दृष्टी अशी आणि पुरुषाची दृष्टी तिकडे तशी, असं आपण म्हणू शकत नाही. जे आहे ते आहे सगळीकडं सेमच. पुरुषाची काय आणि बायकांची काय. तर असू दे, आपण काय कपडे घालतो ह्याचं भान ठेवा बायकांनी. ते छान दिसावं, ओंगळ दिसू नये, घाणेरडं दिसू नये. दिवसभर तुम्ही कामं करता म्हणून त्याचे घाण वास येऊ नयेत. स्वतःचं स्वतःला चांगलं वाटलं पाहिजे दुसऱ्यापेक्षा. तुम्ही जेव्हा असं आरशात बघाल किंवा मोबाईलमध्ये बघाल सेल्फी फोटो काढताना, रोज एक सेल्फी काढत जावा, सवय ठेवा, म्हणजे बघा नक्कीच चांगले चांगले कपडे घालाल तुम्ही.
रोज सेल्फी काढायचाच आवरलं की आंघोळ झाल्यावर. हे असं काहीतरी मी आता काय केलं आहे काय केसाचं काही नाही, सकाळी जे असं उलटं धरून लावलं आहे तसंच आहे ते. बरं दिसते की, पण कानातलं काहीतरी जरा वेगळं घातलं आहे आज मी, गुलाबी घातला आहे हा खडा 10 रुपयेवाला, 10 रुपीज ओनली. तर असं मी काय काय तरी घालत असते, तुमच्याही घरात असते, जरा घाला आणि मग कामं करावं, मस्त दिसते. आता तुम्हाला सांगते, एकीला मी बघितलं, आपल्याकडची शेती करणारी सगळी एकदम सिम्पल सिम्पल कपड्यामध्ये करतात, आहे की नाही? म्हणजे नाहीतर काय मातीतच काम करायचं आहे, घाणच होणार म्हणून. पण <clears throat> एक मी अमेरिकेत शेती करणारे आपले महाराष्ट्रीयन बघितले, एक कपल आहे माझ्याच आडनावाचं, तर ते इतके सुंदर कपडे घालून करतात ना शेती, छान दिसतं. व्हिडिओ पुरतं का होईना छान कपडे घालून करतात. आणि असं काही नाही फक्त व्हिडिओ पुरतं असं नाही, छान कपडे घातले की माणूस छानच दिसतं. आपल्याला काय वाटतं शेती करताना अगदी ते गावठी कपडे घालूनच शेती केली पाहिजे, अजिबात नाही. तिकडे ते अमेरिकेमध्ये इतके मस्त मस्त कपडे घालून शेती करतात, छान वाटतं, कम्फर्टेबल वाटतं, मस्त दिसतं ते. कारण मोकळं ढाकळं पण वाटलं पाहिजे, सोपं पण पडलं पाहिजे, कष्टही करायचे, कपडे धुवायलाही पाहिजेत, सगळं आलंच की. पण छान राहणं याला काहीतरी महत्त्व आहे का नाही? जगणार तुम्ही, जन्माला आलाय, नुसतं कामं करायची कामं करायची, दिवसभर काम करायचं, कुठेतरी फंक्शनला जाताना फक्त चांगलं राहायचं, एवढे काय रोज फंक्शन असतात काय तुमच्याकडं? पण कपाटाच्या कपाटा भरून सगळे साड्या वाहतात की, त्याचं काय करणार आहे? कुणाला देवत पण नाहीत, न वापरता कसं देणार हो? बरोबर आहे. तर कपडे वापरा, वापरून वापरून जुने करू नका. तर वापरून वापरून कंटाळा येऊ द्या तुम्हाला आणि दुसऱ्यांना नवीन नवीनच द्या वापरलेले कपडे, काय हरकत नाही. खूप जण असतात आवडीनं आणि ओळख, तुमचा स्वभाव पाहिजे बघा, तर तुम्हाला सगळं छान, तुम्हाला माणसं पण मिळतात. आता तुमच्यातल्यापैकी एकीने कोणीतरी विचारलं, मॅडम तुमचे कसे काय कोण कपडे वापरतं, आमच्या इकडं कोण नाहीच मिळत, आमच्या इकडं कोण मिळतच नाही. असं काय नाही बाबा, <laughs> सगळीकडे सगळी माणसं असतात. तुम्हाला डोळे उघडून बघायला नको, तुम्हाला कोशातनं बाहेर पडायला नको, आणि चटके फाटके वाटके असले काहीतरी कपडे दिले तर कोणीच वापरणार नाहीत ना. हल्ली बांधकामावर येणारी माणसं, बायकासुद्धा चांगले कपडे असतात त्यांचे, असे काहीतरी फाटकं तुटकं वापरत नाहीत ते, होय की नाही? सो <clears throat> विचार बदला, तुमची लाईफस्टाईल बदला, तुमचं जग बदलेल.